सर्वांना एकदा गुड मॉर्निंग सकाळ सकाळ. तर आत्ता मी उठलेलो आहे झोपेतून सकाळ सकाळ. म्हणलं तर सकाळ सकाळचाच व्हिडिओ चालू करू आज, म्हणजे काय आपलं काम चालू आहे ते पण दाखवता येईल. तर आता उठलोय, दुकान उघडून देतो दीपालीला आणि सकाळ सकाळ मी चाललोय दूध आणायला, म्हणजे चहाला वगैरे दूध होतं आणि विराज पण दूध पितो. तर चला, दूध आपल्याकडे नाही, आपण आणतो दुसऱ्याची इथून. तर चाललोय तिकडं. तर म्हणलं आजच्या सकाळ सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवता येईल ते दाखवायचा प्रयत्न करू. चला तर सकाळ सकाळ दुधाला तर चाललोय म्हणलं, पण दुकानात उघडून खोलून देतो दीपालीला. चला, सकाळ सकाळ कसं आहे, दुकान उघडून दिलं ना बरं म्हणतात. आता कसं आहे, दुकान उघडून. चला, आता दुकान उघडलं बघा सकाळ सकाळ. आता दीपाली सकाळ सकाळ गिरायक बघन तोवर मी तो दूध घेऊन. तर सकाळ सकाळ आमचं रोजचं असंच सकाळ सकाळ सुरुवात होती. तर सकाळची आता चाललोय मी दुधाला, तर टपकन दूध घेऊन येतो, बाकीचं बी काय असलं काम ते दाखवतो मी.
आणि त्यात काय, पण त्यात सारखं घरच्यांना राखायला लागतंय. तुमचं बरं आहे बाबा.
बरं आहे बा तुमचं.
सोपं नाही.
तर चला आता काय झालं बरं का, आत्ताच मी म्हणजे दुधावरून आलो, दूध दिलं घरी आणून आणि त्याच्यानंतर आंघोळ केली, लगेच कपडे चेंज केले. आणि कपडे चेंज केल्याच्या नंतर आता जायचं रानात बी जायचं आहे आम्हाला, थोडंसं पाळी वगैरे टाकायची थोडीशी नॉर्मल आणि मका पेरायची, तर ती पण मी तुम्हाला दाखवतो. त्याच्या अगोदर काय आहे, आल्यापासून जी काम असतं सकाळ धरून ते बी थोडंसं काम मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर काय आल्यापासून का पाण्याच्या बॉटल लावल्यात आणि इकडे स्टिंग पण लावून घेतलंय. पाण्याची बॉटल खाली मँगो मँगो खाली ह्या खोक्यात बी भरून ठेवलंय. चला इथं काय आहे, थोडी मकाचं बी टाकायचं होतं, मग बघू पाळी टाकून घेऊ. तर ही मकाचं बी तिकडं बैल चालले झोपायचं, बैल ते झोपले की रानात द्यायचे बी टाकून. तर बघा दीपालीला पण म्हणतो चल वर, तिच्या मनाने काय वाफे वगैरे काढायचे का बघू. काय होईल माहिती का, कसे वाफे टाकायचे काय करायची तू सांग त्यांना. अजून मका पण टाकू. आवरले ना, आवरून ये, मी चालू वर. कूलर बंद करायचं ना. चला मका घेऊन आता आलोय रानात, तर बैल पण रानात येतात. तोपर्यंत म्हणलं चला मका घेऊन जावा, कुठं वाफे काढायचे हे बी बघावा. ऊन डोळ्या पडायला लागले, कारण 9 वाजले, सकाळच्या 9 वाजताच ऊन लय चपकत आहे. आणि पाठीमागून बैल पण आले, तो का दिसतीत बैल आलेले, बैल आलेत. तर ह्या इथं लिंबुनीला बी पाणी द्यायला होईल आणि तसंच पाईप पण टाकता येईल. तर ह्या रानात घेऊ मका फिरून अशी एवढी थोडी थोडीफार शेळ्या, ह्या आपल्याकडे काय गाया नाही जास्त, पण काय उगं पेरायची म्हणून शेळ्या वगैरे, शेळ्या आहेत म्हणून शेळ्याला होईल. इकडे मेथी होईल, त्याच्या पलीकडे अजून वाफे जर काढले तर अजून वांगेला वगैरे होईल.
काय बसलो तर आम्ही इथे हातपाय जोडून.
लांब तर कर बघू दीपा, मी जातो. हां, आष्टीला उभा बरं. मॅडम बसल्यात खाली सावली लिमोनीच्या आणि थोडं बैलानी मोकरच चालू आहे. बरं, जाऊ का मी?
जातो ना.
घे तुझं बघ काय असेल ते. पाईप आणायला, पाईप आणला असतं बरं झालं असतं. पाईप 2 दिवस झाले आणतो आणायची आणायची म्हणतोय आणि आणणं काय होय ना, आहे का नाही? जाऊ का मग?
जातो मी आता.
Tata, bye bye. तर चला, मी निघतो आष्टीला. काय दीपाली म्हणली होती सारे काढायचे, चाललंय सारे काढायचं मागं काम. पण काय तर आप मका फिकीत होती दीपाली, म्हणली मका होईन शाळेला. तर मग फिकली मका थोडी थोडेसे, म्हणले तुम्हाला देतो मका कालून. तर मग बायलाने मका कालून दिली. बराच वेळ झालाय, पाणी वगैरे भरण्यात गेलंय सकाळ सकाळ. तर आंघोळ घेतो करून आता, तर घेतो आंघोळ करून आता एकदा. बघा, चाललो तर आम्ही रानात. विराज हा पाईप घेऊन जायचंय रानात आणि विराज पण चाललाय. चप्पल पाठीमागं आहे का बघ बरं, दीदी पशी आहे का बघ बरं. हा पाईप आणलाय, हे उरगाडायचं चाललंय काम. मीच उरगाडतो एकटा आणि बोरला फिट पण करतो. बराच पाईप आणलाय, म्हणजे सगळ्या लिंबूनीत पुरल आणि कधी कधी मग रानात पण पुरल असा. आणि तिकडून विराज आणि ते आलेत. विराज काय करतोय काय माहीत, कोण पळतोय बघावं लागेल. तर चालू आहे असं आपलं सकाळ सकाळ थोडं काम आवरायचं. विराज आणि बाई तिकडे आलेत रानात, ते पण इकडेच यायचेत. तर चालतो मी घेतो आवरून. तर काय झालंय, पाईप मोजला तर विराज आलाय मधी आणि डायरेक्ट तिकडे बोरपासून इथपर्यंत पाईप येतो जवळपास. अहो काय नाही, पलीकडे जेसीबी बरं आहे, बरं आहे. तिथं अण्णा इथं उभा. बोरपासून डायरेक्ट इथपर्यंत पाईप येतोय, बघा किती लांब आहे. तर तिथून जवळपास दिसत बी नाही, तिथून इथपर्यंत पाईप आलाय. आलो आलो. तर काय होतंय मग, हे आपलं रान आहे, तर ह्या रानात बी मग पाणी देता येतंय द्यायचं म्हणलं तर. इकडं पण रान आहे आपलं, तर इकडं पण असंच ह्या साईडला जरी वर टाकलं पाईप तरी पाणी बसल. म्हणजे एमर्जन्सीसाठी म्हणलं जाऊ दे थोडा. काय 3000चा पाईप आणलाय, असा बी आम्हाला 200 फूट आणायचाच होता, मग 250 फूट आणला. काय लय पैसे वाढत नाहीत. तर 3000चाच पाईप झाला आहे हा आणायचा. तर असा बी काय थोडेफार 500-600 रुपये कमी झाले असते, पण चला तेवढ्यात पाईप येईन. तर म्हणलं रानाला लागला कधी तर कामात येईन, थोडा जास्त आणलेला बराच. तर तिकडं लिंबूनी तिकडं पण मग पुरल सगळीकडं, रानात पण पुरल. विराज, आम्ही आलो आता रानात. तर विराज चला आता आपल्याला जायचंय. हं? तिकडं नाही जायचं, खाली जायचंय बोरकडं आता. हं? चला आता आम्ही चालत आता तिकडं खाली बोरकडं. हं?
तिकून वय तिकडं, तर तिकडं कशाला राहणार जायचे आता?
थांबा थांबा.
खाली जाऊ. हा बघा आपलं पोरग केवढं का असाना, लहान का असाना, पण पाईप उडीत आहे. काय ते धर धर, इथं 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 धर, चालू ये इथं पाईप धर. बरं मी नाही तरी तू उडीतो ना का तू हळूच पडशीन पडशीन पडशीन, काटे मोडतीन. हां तरी इतका जोश आहे म्हणजे आपलं पोरग केवढं का असाना, गुडघे इतकं बी नाही, पण पाईप ओढायचं बघत आहे आणि मदत करतंय. चला ही बघून गोष्ट एक आनंदच वाटतं. आता हे सगळ्यांचंच असतंय असं, पण तेवढंच आपल्याला एक आनंद. तिकडं नाही जायचं, इकडे इकडे लिमुनी जायचं, लिमुनी तिकडं लिमुनी जायचं, इकडं तिकडं जा लिमुनीत घेऊन. हा जा लिमुनीत घेऊन. तर चला अशा प्रकारे आम्ही थोडं दोघांनी म्हणजे बापल्याकानी चाललाय पाईप थोडा थोडा. तर चला मदतीला आलाय विराज आमचा. अजून किती साडेतीन वर्षाच्या पुढे झालंय, पण चला करतोय काम थोडं थोडं. जरी सांगितलं ना कुणाला बोलून आणा किंवा कुणाला आवाज द्या तरी जातो ना, आवाज देतो, कुणाला बोलवतो, अशी मदत चालू आहे विराजची. जा लिंबूनीकडे जाता घेऊन, इकडे जा पाईप घेऊन, इकडं जा, इकडं जांभळीकडे घेऊन जा, जा जांभळीकडे घेऊन वड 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 वड, चल पडशीन तरी बी उठायचं, पहिल्यान व्हायचं, पहिल्यान गडी आहे. चल इकडं जा तिकडे लिंबूनीकडे, इकडे खाली घेऊन जा तिकडं रोड रोडने जा, हळूहळू जा जा, पटा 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 जायचं. तर तो गेलाय जांभळी डायरेक्ट, तिकडं पाईप अजून ओढायचं, मी ओढतो. लेकराला कशाचा ओढायला येतोय, पण चला त्याला एक माझ्या माझ्याने ओढायला सांगितला. तिकून का एकच मिनटं, तिकडं पाणी चालू आहे झाडाला आणि आत्ता दिलंय पाणी.
आले पवन, चल.
चला दुकान बी उघडायचंय, मी दुकान बंद करून आली दीपाली आत्ता.
दादा चल, चप्पल
तर इथं पण पाणी दिले, तर पाणी देत नाही ना आता संध्याकाळी. आज पाईप हातरून घेतला आणि चला विराज चला घरी. तर आत्ताच पाईपाची फिटिंग वगैरे झाली, चेक केला, कुठं लिकेज नाही काही नाही पाईप बी. चला पुढं चला. तर दीपाली काय करते काय की लिंब तोडते काय. चला पुढं काटे मोडते, चला काटे तोडले काय काय काटे असतात, चल खासखास घुसत पायात. चला तिकडं आम्ही दुकान बंद करून दीपा बी आली, मी तर अगोदर चालतो मी विराज. तर आम्ही पाईप फिट केला.
बाई.
चला बाई गेली घरी, बंद कर मोटर, कुलूप लाव ह्याला पेटीला, चला.
बाय गेली घरी.
हां
गाडीला का गाडीला कुलूप.
बंद झाली पण झाली नक्की बरं चला.
काय लागलं ना तुला?
हा हा लागले लागले. चला विराच्या हाताला दरंगी. तर दीपालीला पण चालू करता आलं पाहिजे असं पेटी मांडली. आणि आज संध्याकाळी देता येईल पाणी म्हणलं किंवा सकाळी देऊ. आज तर पाईप फिट करून घेतला मी आणि कॉक खालचं चालू करून ठेवते का आता? बरं ठीक आहे चालू, डायरेक्ट चालू केलं तर खाली पाणी येईल. चला मग घरी आता.
आता वाजल्या 10 वाजून 10 मिनटं झाली आणि जसं सकाळी म्हणलो तुम्ही मला जायचं आहे गावाला, तर बघू आता गावाला जायचं नियोजन आहे. म्हणजे मी एकटाच जाणार आहे.
कुठं जायचे गाव?
तर चल दीपा, काय करती? हो,
काय वाजतंय अजून?
काय वाजतंय म्हणजे? नाही नाही.
काय वाट?
विराज, ए विराज, आज सुट्टी काय रविवारची? रविवारची सुट्टी आज, त्याच्यामुळे विराज बी घरी आहे, बालवाडीत नाही गेला. आणि चला आम्ही बी आज पाईप आणला तर फिट केला, त्यात गेला टाईम. आणि दीपाली पण आलती रानात.
बरोबर.
अरे कशाला पण? ए विराज जा घसरगुंडी, ए घसरगुंडी पळ.
दादा बघ ना कसं त्याची ऍक्टिंग बघा ना. हळूच हळूच बाई, काटा शिरत असतो खालून.
चला घसरत घसरत काटे घुसते ना का.
दादा हळूच.
जा हळूच. तू गेला घसरत घसरत, हळूच जा.
बघ किती हुशार आहे.
अयो हां जा दम्मान तूच जा.
अयो, दादा.
तिथून जायची काय गरज आहे एवढी?
मम्मी हळूच उतरते.
हा
मी उतरते हळूच. चल दादा.
चला, असं इथं आमचं आहे ना आंब्यापाशी ना एवढी घसरगुंडी आहे. ए, मी बी यायचो घसरत घसरत. चला
कसली पाहिजे?
चपली पाय पाय बघ. टाक पाय भरून आता भरून.
चल भरून देतो पाय, चल पलीकून ये, पलीकून ये, चल
चल.
चला.
पाहिजे.
हा देतो, चल
हा देतो घरी गेला चल.
चला घरी.
बाई.
बाय काय करते बघू.
बाई इतक्या लांबून आली.